गोंडगाव परिसरात शेतकऱ्यांना लागली ओढ सेंद्रिय शेतीची. रासायनिक शेती शेतीपासून शेतकऱ्याचे उत्पन्न कमी होत असून जमिनीत नापिकी होण्याची भीती निर्माण होत असल्याने शेतकरी आता हळूहळू सेंद्रिय शेतीकडे वळू लागला आहे. सेंद्रिय शेतीची माहिती व तंत्रज्ञान शेतकऱ्यांना घरपोच मिळत असून गोंडगाव तालुका भडगाव येथील प्रगती येथील शेतकरी नेहरू नगराज सपकाळ यांच्या शेतातील मक्का पिकावर करण्यात आलेल्या आलेल्या यशोगाथाची माहिती इंडिया ॲग्रोचे सेल्समन डिस्ट्रीब्युटर्स निखिल पाटील मेहुनबारे यांच्याशी Divya Maharashtra Newsचे उपसंपादक सतीश पाटील यांनी केलेला संवाद.
ते इंडिया ॲग्रोचं ट्रीटमेंट दिलेलं आहे शेतकऱ्याला, शेतकरी तर समाधानीच आहे, पण आपण सुरुवातीपासून कसं तंत्रज्ञान दिलं?
बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील, माय लाईफस्टाईल या इंडस्ट्रीमधून इंडिया ॲग्रो या ब्रँडच्या संदर्भात अ, आमचं डिस्कशन झालं. त्यानंतर अ, नेहरू पाटील सर, गोंडगाव, तालुका भडगाव या अ, गावातून मला सर भेटले आणि सरांना आमचं दोघांचं डिस्कशन झालं की मक्का या पिकावर आपल्या इंडिया ॲग्रोचे चांगले प्रोडक्ट वापरून आपण एक रिझल्ट घ्यावा आणि तो एक आदर्श आपण प्रत्येक शेतकऱ्यासमोर हा मांडला पाहिजे आणि ऑर्गॅनिक शेती पद्धती आपण क- कोणत्या प्रकारे केली पाहिजे या संदर्भात मी त्यांना एक तंत्रज्ञान प्लस एक आयडिया दिली. आणि त्यानंतर मी सरांना भूवस्त्र सुपर अ, जमिनीमधून टाकायला सांगितलं अ, पेरणीच्या वेळी. त्यानंतर आपण ग्रोमॅजिक ॲडव्हान्स आणि ऑलिव्हचा स्प्रे घेतला, त्यासोबत एम आय स्प्रेचं त्यांना अ, सोबत दिलं होतं. यानंतर आळीसाठी मी त्यांना M I Citra plus M I Veer याचा स्प्रे दिला होता. आज कोणत्याही प्रकारची आळी, कोणत्याही प्रकारचा रोग आणि कोणत्याही प्रकारची अ, त्यांना अ, जे काही अ, तफावती अशा कोणत्याही प्रकारच्या रिझल्टमध्ये मला वाटतं तर इंडिया ॲग्रो हे बेस्ट ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याने वापरलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकरी आज सुखावला आहे. माझ्या माध्यमातून जेवढ्या शेतकऱ्यांना मी रिझल्ट दिले तेवढे सुखावलेत. धन्यवाद.
सर, आज जे ऑर्गॅनिक शेती, ही ऑर्गॅनिक शेती का करायला पाहिजे शेतकऱ्याने?
हा,
तुम्ही त्यांचं
आज ऑर्गॅनिक शेती सर, जर आपण रासायनिक शेतांमध्ये जर फिरलो तर बऱ्याचशा वेळेस आपल्याला ट्रॅक्टर वगैरे या सर्व गोष्टींमध्ये अनुभव येतो की शेती कडक होत चालली आहे, दिवसेंदिवस उत्पन्नामध्ये घट होत चालली आहे, बरोबर आहे. आणि आपण जर ऑर्गॅनिक शेतीकडे वळलो तर आपली शेती पण वाचेल, म्हणजे आपण ती नेक्स्ट जनरेशनसाठी आपण जशीच तशी आपण शेती प्रोव्हाइड करू शकतो. आधी पूर्वीच्या काळामध्ये पारंपरिक शेती ही क- केली जात होती, पण तिच्यात तंत्रज्ञान वापरलं जात नव्हतं किंवा नवीन नवीन पद्धती वापरल्या जात नव्हत्या. त्यामुळे रासायनिक शेती जी केली जात होती त्या रा- रासायनिक शेतीमुळेच अं, जे काही उत्पन्न होते त्यामध्ये कमी प्रमाणामध्ये घट झाली.
सर, आज जे रासायनिक शेती यांचे जे दुष्परिणाम आहे, उदाहरणार्थ आता पंजाबमध्ये तर शेतकऱ्यांना कॅन्सर झालेला आहे, तर शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ऑर्गॅनिक शेती कशी आहे?
हा, बरोबर. शेतकऱ्याने प्रत्येक शेतकऱ्याने जर ऑर्गॅनिक शेतीचा उपयोग केला किंवा प्रत्येक शेतकऱ्याने ऑर्गॅनिक शेती जर केली तर आज दिवसेंदिवस जे काही दवाखाने आपण भरतोय, दिवस दिवसेंदिवस जे दवाखान्यांमध्ये गर्दी वाढते, आज पंजाबसारखी सिच्युएशन जी झालेली आहे ती फक्त आणि फक्त रासायनिक शेतीमुळेच झालेली आहे. जर आपण ऑर्गॅनिक शेतीकडे वळलो तर आपल्या स्वतःसाठी पण आपण ऑर्गॅनिक खाऊ शकतो आणि इतरांना पण खा खायला देऊ शकतो आणि त्याने आपलं उत्पन्न पण वाढू शकतं. असा ऑर्गॅनिक शेतीचा आहे.
सर, आता रब्बीचे पीक पेर जवळपास शंभर टक्के होण्याच्या मार्गात आहे.
बरोबर.
तर अ, रब्बीसाठी जर शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक शेतीविषयी काही अ, मार्गदर्शन हवं आहे किंवा स्वतः काही करायचं असेल तर या संदर्भात आपण काय मार्गदर्शन करणार आहे किंवा आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
मी राहायला चाळीसगावला असतो प्रॉपर, बरोबर आहे. प्रॉपर चाळीसगाव तालुक्यामध्ये माझं मेहनबारे म्हणून गाव आहे. आज प्रत्येक शेतकऱ्याला जर ऑर्गॅनिक शेतीविषयी कोणतंही तंत्रज्ञान प्लस कोणताही प्रश्न जर उद्भवला असेल तर बिंदास मला कॉन्टॅक्ट करा. माझं नाव निखिल पाटील. माझा कॉन्टॅक्ट नंबर शहाऐंशी डबल झिरो तेरा झिरो पाच एकोणचाळीस. या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करून तुम्ही माझ्या माझ्याशी संपर्क साधून ऑर्गॅनिक विषयी कोणत्याही प्रकारचा प्रश्न तुमच्या मनामधला मला विचारू शकतात.
आणि सर, तुम्ही सुरुवातीपासून ट्रीटमेंट देऊ शकता का शेतकऱ्याला?
धन्यवाद. येस सर. सुरुवातीपासून जमिनीपासून म्हणजे उत्पादन लावण्यापासून तर उत्पन्न निघेपर्यंत, उत्पन्न लावल्यापासून तर उत्पन्न निघेपर्यंत टोटल कॉन्टॅक्ट प्लस माझ्या स्वतःच्या फेऱ्या म्हणजेच त्यांना मार्गदर्शन सतत वेळोवेळी करणे हे माझं काम असेल.
सर.
नमस्कार मित्रांनो, मी ईगल लीडर विजय पवार. आज मी माझ्या शेतामध्ये आलेलो आहे आणि आज आपल्यासमोर जे पीक उभं आहे ते मका. जनरली मक्याला दोन कणसं असतात, पण आज आपल्यासमोर मक्याला तीन कणसं दिसत आहेत. एक, दोन, तीन, काही ठिकाणी चार पण आहेत. आणि जवळपास जनरली सर्व शेतामध्ये तीन म मक्याचे कणसं प्रत्येक झाडाला लागलेले आहेत. आता.